नमस्कार, Kamaltara Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता आज आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपण का घेतलेली आहे तर बऱ्याचशा लोकांना हरभऱ्याची डाळ खायची नसती, त्यांना पथ्य असतं, म्हणून कितीही खाऊशी वाटलं तरी त्यांना हरभऱ्याची डाळ खाता येत नाही. म्हणून आज आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. तर या वाटीने एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. चांगली 3 पाण्याने तिचं असं पाणी निघेपर्यंत धुवून काढणार आहे आणि अर्धा तास तिला तशीच भिजत ठेवणार आहे. आपण एक अर्धा तास झाले मुगाची डाळ भिजायला घातलेली आहे. डाळ आपली भिजलेली आहे, बघा कशी स्वच्छ धुतलेली आहे. पाणी बघा एकदम स्वच्छ पाणी आहे. आता ही डाळ आपल्याला शिजायला घालायची. इथे पातेल्यात 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. ही डाळ टाकताना अशी उचलून घ्यायची, हे पाशी अशी उचलून घ्यायची. का उचलून घ्यायची तर त्याच्यात मातीचे कण वगैरे काय असलं तर आपण तसं पाखडून चाळून वगैरे घेतो तरी पण काय असेल ते खाली राहतं. हे पहा इथे आपण आता हे इथे वरती हा जो फेस आलेला आहे हा आपण काढून घेऊ. हे पहा असा काढून घ्यायचा फेस. पूर्ण फेस काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं डाळीमध्ये, म्हणजे ते वरती येत नाही. थोडीशी आपण हळद घालू आणि डाळ आता चांगली आपली शिजवून घेऊ. मुगाची डाळ शिजलेली आहे. आता आपण या चाळणीमध्ये ओतून घेऊ, म्हणजे खाली पाणी सगळं निघून जाईल. सगळी ओतणार आहोत आपण याच्यात. सगळी डाळ ओतली आपण. आता हे आपण ह्या चाळणीमध्ये डाळ ओतलेली आहे. डाळ थोडी थंड झालेली आहे. आता आपण या चाळणीतून डाळ अशी काढून घेऊ. हे पहा अशी खाली पातेलं मांडलेलं आहे. हे पहा कसं डाळ पडते. अशा प्रकारे आपण करून घेऊ डाळ. पहा आपलं मूग डाळीचं पुरण आपण चाळणीतून काढून घेतलेलं आहे. किती छान झालंय बघा, जसं काही मूग डाळीचा शिराच केलाय असं झालेलं आहे. आता आपण या पॅनमध्ये घालू. पॅन तापत ठेवलेला आहे. आपण जेवढी डाळ घेतली होती तेवढाच गूळ आपण इथे घालणार आहोत. एक वाटी डाळ, एक वाटी गूळ. आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आपण याला चांगलं परतून घेऊ. मध्ये पटकन परतून होणार ते. कलर बघा किती छान आलेला आहे त्याचा. हे पहा, आपलं पुरण कसं परतत आहे. या पॅनमध्ये खाली लागत नाही, काय नाही, शांत असं परततं ते. इतर भांड्यात जर आपण घेतलं, पातेल्यात, दुसऱ्या कढईमध्ये, तर त्याच्यात ते खाली लागतं, या पॅनमध्ये लागत नाही. आता ह्याला आपण अजून चांगलं करून घेऊ. हे पहा, आपलं पुरण तयार होत आलेलं आहे. बघा किती चटकन झालं, ह्याच्यावरती लागलं नाही, काय नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित छान पुरण परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. त्याच्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये गरम आहे तोपर्यंतच वेलदोडा आणि जायफळ घालणार आहोत. तिकडे वाटी, त्याच्यामध्ये वेलदोडा आणि जायफळ घालणार आहोत. घालून घेतले. आता याला चांगलं आपण हलवून घेऊ. वेलदोडा आणि जायफळ टाकल्यावर इतका सुंदर वास आला त्याचा. 5-6 वेलदोडे घातले आणि जायफळ घातले, थोडा तुकडा जायफळाचा घातलाय. बघा बघा आता कसं पुरण आपलं झालंय तयार आहे. पहा, सुंदर पुरण झालेलं आहे आपलं. आता आपण ह्याला गार व्हायला ठेवू. आपलं पुरण तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालू. साजूक तूप घातल्यामुळं पुरण जे आहे ते पोळीचं जे कवर आहे त्याला पकडून धरतं, म्हणजे जास्त इकडं तिकडं होत नाही. तर आता आपण हे साजूक तूप टाकल्यामुळं ह्याच्यामध्ये याला चांगलं आपण एकजीव करून घेऊ. दिलेली आहे. ह्याच्यात काही मैदा वगैरे नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ आहे. आणि हे आता आपलं चांगलं भिजलेलं आहे. बघा, हे पहा चांगलं भिजलेलं आहे. आता आपण पोळी करायला घेऊ. इथे उंडा घेतला आहे असा, त्याला या पिठीत बुडवून घ्यायचा आहे. इथे पिठी आहे, ह्याच्यात बुडवून घ्यायचं आहे आणि चांगली वाटी करायची. वाटी करताना सगळ्या बाजूनी इथे सगळ्या बाजूनी सारखी वाटी आली पाहिजे, नाही तर काही बाजूला पोळी पातळ होईल, काही बाजूला जाड होईल. त्यामुळे हे पहा सगळी सारखी बाजू करून घेतलेली आहे. हे पहा, आता ह्याच्यामध्ये पुरण भरणार आहे.
हे पहा, ह्याच्यामध्ये आपण पुरण भरलेलं आहे. थोडंसं पीठ लावायचं वरती, असं थोडंसं, जास्त नाही. आणि हे चांगले असे बोटाचं असं करून चांगलं असं पुरण दाबून घ्यायचे. दाबून घेतल्यानंतर हे जुळवून आणायचे आणि मग इथे असं करून जे जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं. हे जर पीठ नाही काढलं तर इकडे पोळी पातळ होईल, छान होईल आणि इथे जाड होईल. म्हणून हे पीठ काय करायचं, काढून घ्यायचं. जेवढं काढता येईल तेवढं पीठ काढून घ्यायचं. हे आता दोन्ही बाजूला समान गोळा झाला. आता याला आपण असं वरून पीठ टाकू आणि याला असं आपण चांगलं दाबून घेऊ. दाबून घेतल्यानंतर परत हातावर असं करून घ्यायचे. हे पहा. आणि मग आता आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना जास्त दाब द्यायचा नाही, असं असं लाटणं पकडायचं. हे पहा, असं असं या दोन बोटात आणि या, आणि अशी लाटायची. चपाती कशी आपण अगदी रगडून लाटतो तशी नाही लाटायची. पोळीच्या कडा ज्या आहेत त्या पातळ झाल्या पाहिजे, नाहीतर मग आपली पोळी जाड दिसेल. जिथे आपल्याला पोळी जाड वाटते तिथे हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं. आपली पोळी लाटून झालेली आहे, तवा तापलेला आहे. आता आपण तव्यावरती पोळी घालून घेऊ. थोडी चिकटल एखाद्या वेळेस म्हणून थोडंसं तेल टाकले मी. आता आपण पोळी त्याच्यावरती टाकू. उलटताना त्याला उचटण्याचा वापर करायचा नाही, मग ती पोळी मोडते. आता आपली पोळी उलटून टाकलेली आहे. तिला लगेच इकडून तेल लावून घ्यायचे. लगेच पोळी भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि लगेच अशी टाकायची. हे पहा, सुंदर पोळी आलेली आहे आपली. तुम्हाला तेल किती लागतं, जास्तीचं लागत असलं तर तुम्ही जास्तीचं सोडायचं. हे पहा, आपली पोळी तयार झालेली आहे. आता आपण परत एकदा अशी टाकू. बघा कशी छान पोळी आलेली आहे.
आपली पोळी तयार झालेली आहे. आता आपण तिला काढून घेऊ. बघा पोळी कशी आलेली आहे, कलर किती छान आलाय पोळीचा. आता आपण दुसरी पोळी करू. बघा, पिठात बुडवल्यानंतर आपल्या हाताला पण थोडंसं पीठ घ्यायचं, म्हणजे ते चिटकत नाही आणि पटकन पारी करून घ्यायची. अशी पारी केल्यानंतर सगळ्या बाजूला पारी सारखी करायची आणि मग त्याच्यात पुरण भरायचं. हे पहा पुरण किती भरते मी बघा, ह्याच्यापेक्षा पुरण जास्त आहे. हे पहा, पुरण असं घातल्यानंतर असं दाबून घ्यायचे आणि हे जे बोट आहे थोडंसं पीठ टाकायचं इथं आणि हे असे करायचे, म्हणजे हे वरचा भाग जो आहे उंड्याचा तो जुळून येतो आणि मग हे असं जवळ घ्यायचं आणि ते पीठ आलेलं काढून टाकायचं. पीठ काढून टाकल्यामुळं सगळ्या बाजूला पोळी सारखी येते. आता एक पोळी तुम्हाला ही मी लाटून आणि भाजून दाखवते. असं करून घ्यायचं सगळ्या बाजूला, म्हणजे पुरण सगळीकडे जातं. आणि मग नंतर हातावर घेऊन असं करायचं. आता पीठ टाकून घ्यायचं त्याला आणि पोळी लाटून घ्यायची. ज्यांना पोळी अशी लाटता येत नाही त्यांनी उंड्याच्या खालच्या बाजूला एक प्लॅस्टिकचा कागद घालायचा असा पोळपाटावर आणि वरून एक प्लॅस्टिक कागद लावायचा आणि पोळी लाटायची. पोळी बिलकुल फुटत नाही, काही नाही. अगदी नवीन ज्या व्यक्ती आहेत त्यांनी असं करा, म्हणजे तुम्हाला पोळी लाटता येईल. हलक्या हाताने पोळी लाटायची. हे पहा, कडा लाटायच्या पोळीच्या. पोळी दुसरी कुठंच लाटायची नाही, फक्त कडा लाटायच्या. आणि मग वाटलं आपल्याला मध्ये तर मग मध्ये असं लाटणं फिरवून घ्यायचं सगळ्या बाजूनी सारखं. झाली पोळी आपली गोल, छान झाली पोळी. आता आपण हिला तव्यामध्ये टाकू. हे पहा केवढी पोळी झाली बघा. आता एवढी पोळी तुम्हाला मी भाजून दाखवते. सुरुवातीला उचटणं लावायचं नाही, सुरुवातीला उचटणं लावलं की पोळी आपली फुटते. आता आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचंय. तुम्ही तेल लावा, तूप लावा, कोणी कोणी अगदी पोळ्या तेलात तळून पण काढतं. तुम्हाला कितपत तेल लावायचंय. आता ही पोळी मी उलटून टाकते. बघा पोळी कशी टम फुगली. पहिल्यांदा तवा तापला नव्हता, आपली पोळी फुगली नव्हती. बघा कशी टम फुगलेली आहे आणि सगळ्या बाजूनी त्याचं जे आवरण आहे सगळ्या बाजूनी सारखं आलेलं आहे. इथं फुटल्यामुळं थोडीशी त्याची हवा निघून गेली. बघा आपली पोळी किती छान झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊ.
आता मी या पोळ्या लाटून घेते. हे पहा, आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. मूग डाळीची पुरणपोळी बघा कशी आहे आणि त्याची काठ बघा. हे बघा, एकदम एकसारखे पातळ असे काठ आहेत. पूर्वीच्या बायका जर जाड काठाची पोळी लाटली तर काय म्हणायच्या, हटाडी पोळी लाटली ग, अशा म्हणायच्या पूर्वीच्या बायका. म्हणजे पूर्वीच्या बायका सुगरण होत्या. बघा आपल्या कशा पातळ पातळ पोळ्या झालेल्या आहेत. आणि हे पहा, पुरण पण कसं आतमध्ये असं घट्ट पकडून ठेवलेलं आहे पुरण. बघा हे पहा, बघा पुरण आहे का. आणि हे बघा किती पातळ आहे बघा. त्याचं जे आवरण आहे वरचं आणि खालचं, आपलं उंडा करणं आपल्या हातात असतं आणि त्यावर पोळी पातळ येते का जाड येते ते उंड्यावर अवलंबून असतं. बघा सगळ्या पोळ्या, सगळ्यांच्या किनारी बघा किती सुंदर आहेत. गरम आहेत अजून. हे पहा, आणि मऊ लुसलुशीत पोळी झाली बघा. हे पहा, तुम्हाला जाणवत असेल बघा कशी मऊ लुसलुशीत आहे. एवढं पुरण त्याच्यात भरले पण बिलकुलही ती अशी जाड का अशी वाटत नाही. बघा किती छान पोळ्या झालेल्या आहेत, सुंदर पोळ्या झाल्यात. आता आपण ह्या अजून एका ताटामध्ये मांडू. ज्यांना पथ्य असतं त्यांच्यासाठी आज ही पुरणपोळी केलेली आहे, कारण ज्यांना पथ्य असतं त्यांना अशी पुरणपोळी खायलाच सांगत नाही. डॉक्टर लोक म्हणतात खाऊ नका, पण मुगाचं जर खायला सांगितलेलं असेल तर मुगाची पुरणपोळी खायला काहीच हरकत नाही. हे पहा, बघा आपल्या पुरणपोळ्या कशा झाल्यात. हे पहा किती छान पुरणपोळ्या झाल्यात. तुम्ही पण अशा पुरणपोळ्या करा आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.